डायबिटीज आहे तर आईस्क्रीम खाऊ शकत नाही, तर काही चिंता करायची गरज नाही. आज मी तुमच्याबरोबर अशीच एक रेसिपी शेअर करत आहे की डायबिटीज असूनसुद्धा तुम्ही ही मलाई कुल्फी नक्की खाऊ शकता. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया, पाहूया कशी बनवायची ती. त्यासाठी मी इथे एक लिटर फुल क्रीम दूध घेतलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दुधाला उकळी काढून घेऊ. दुधाला उकळी आली का त्यामधलं एक वाटी दूध सेपरेट बाजूला काढून घेऊ. ते ह्याच्यासाठी की आपण ह्याच्यामध्ये दूध पावडर घालणार आहे. एक वाटी दुधामध्ये एक वाटी दूध पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे मिक्स झालेलं दूध पावडर आपण दुधामध्ये घालूया. गॅस मीडियम ठेवून थोडं थोडं करून दुधामध्ये घालत जायचं व चमच्यानी ढवळत राहा, त्यामुळे गाठी बनत नाहीत. अशा पद्धतीने दूध पावडर मिक्स करून घ्या व पंधरा ते वीस मिनटं दूध मध्यम आचेवर आटवून घ्या व एका मिक्सरच्या जारमध्ये भिजवलेले दहा काजू, दहा बदाम व थोडीशी वेलची घालून त्याच्यामध्ये पाव कप दूध घालून, हे साईचं दूध आहे, हे घालून मिक्सरमधून बारीक वाटून घ्या. हे पहा असं. आता हे दुधामध्ये घालून पाच मिनटं चमच्यानी ढवळत राहा. त्यानंतर एक वाटी गूळ घाला. मी इथे साखरचा वापर न करता गूळ घालत आहे. गूळ घालताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. गूळ व्यवस्थित मिक्स झाला की गॅस बंद करून पाच ते दहा मिनटं असंच सोडून द्या. व आपण घरगुती बनवत आहे तर मी ते स्टीलचे डब्बे वापरत आहे. त्याला बटर पेपर लावून या पद्धतीमध्ये तुम्ही भरून फ्रीजरमध्ये सहा ते सात तासासाठी ठेवून द्या किंवा पूर्ण रात्रभर ठेवलं तरी चालेल. तुमच्याकडे कुल्फी बनवण्याचा साचा असेल तर साच्याचा वापरसुद्धा करू शकता. मी ते पूर्ण रात्रभर ठेवले होते. हे पहा, मी तुम्हाला इथे उघडून दाखवते. खूप छान मस्त असे मलाई कुल्फी विदाऊट शुगरची बनवून रेडी आहे. त्याच्यामध्ये काठी घुसवून तुम्ही या पद्धतीने काढू शकता व असंच चमच्याने खाल्लं तरीसुद्धा बेस्ट आहे. माझी मुलगी आहे ही, तिला तर खूप ही मलाई कुल्फी आवडली. तुम्ही मुलांसाठी सुद्धा अशा पद्धतीमध्ये बनवून देऊ शकता. तर मग ही विदाऊट शुगरची मलाई कुल्फी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.